मिसळ मिसळ म्हटलं की कुणाला आवडत नाही. अगदी मिसळच्या वासाने सुद्धा आपल्या तोंडाला पाणी सुटतं. बाहेर कधी आपण गेलो आणि मिसळ बघितली तर आपली पावलं ऑटोमॅटिक त्या दिशेने वळतात आणि मिसळवरती मस्त असा ताव मारला जातो. पण बाहेर एकट्याने खाण्यापेक्षा घरी सगळ्यांनीच खाली तर किती छान वाटतं ना. एकदम सगळ्यांनी मिळून मिसळचा आनंद लुटला की मनसुद्धा प्रसन्न होतं आणि पोटसुद्धा भरलं जातं. तर आज आपण अगदीच बाहेर हॉटेलमध्ये मिळते अगदी तशी झणझणीत तरीबाज मिसळ कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर मिसळीची आता रेसिपी पूर्ण बघणार आहे आणि रेसिपी शेवटपर्यंत बघायची, म्हणजे आवडली की लाईक ना मात्र नक्की करायचे. इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे, कांदा एक बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर लागणार आहे. सगळ्यात पहिलं काय करायचं आहे आपल्याला, कच्ची जी मटकी असते तिला फोडणी द्यायची. फोडणी दिल्यामुळे काय होतं, मीठ जे असतं ते मटकीमध्ये मुरलं जातं आणि मटकी खाताना चव लागते. दुसरी गोष्ट म्हणजे मटकीचं जे पाणी, पाण्यामध्ये जे मटकीचं अर्क असतो तो उतरला की मिसळला ऑटोमॅटिकच चव येते. जिरी मोहरी घालायची, एक पळी तेल घालून जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे, जास्त लालसर अजिबात करायचा नाही. त्यानंतर ना कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची, हळद घालायची आणि हिंग घालायचे. मिर मिसळला किंवा मटकीला तडका देताना आपल्याला फक्त इथे हळद आणि हिंग घालूनच आपल्याला आळणी मटकी जी म्हणतो आपण ती आपल्याला इथे शिजून घ्यायची. म्हणजे जसं आपण चिकनला आपण पहिला आळणी चिकन बनवून घेतो, अगदी मटकीला सुद्धा आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे आणि अगदी दोन मिनटं परतून घेतली की त्यामध्ये पाणी घालायचं, आपल्या अंदाजानुसार पाणी घालायचं. मटकी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि फक्त मटकी आपल्याला दहा मिनटं बारीक गॅसवरती म्हणजेच वाफेवरती मटकी आपल्याला इथे वाफवून घ्यायची. जसं आपण चिकन वाफवून घेतो अगदी मटकीसुद्धा आपल्याला तशीच वाफवून घ्यायची. म्हणजे मटकीचा जो मिसळचा जो कट असतो तो ह्या मटकीमुळे खूप छान बनतो. मटकी आपण इथे तडका देऊन घेतलेला आहे. त्यानंतर ना आपण ग्रेव्ही करून घेणार आहे. इथे ओलं खोबरं मी घेतलेलं आहे, जरासं सुकलेलं, कांदा टोमॅटो घेतलेला आहे, आलं लसूण मात्र यामध्ये भरपूर घालायचं. आता इथे मी कोथिंबीर घातलेली नाही आहे, पण कोथिंबीरच्या जे पाठीमागचे देठ असतात ना ते देठ घातलेले, ते देठमुळे कट छान होतो. खोबरं आपल्याला लालसर होईपर्यंत तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं आणि नंतर ना जेवढं आपण साहित्य घेतले तेवढं सगळं आपल्याला यामध्ये घालायचं. दोन तीन हिरव्या मिरच्यासुद्धा मी यामध्ये घेतलेल्या आहेत. दोन मिनटं आपल्याला हे परतून घेतलं की त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे थोडंसं आणि पाण्यामध्ये आपल्याला हे सगळं इथे शिजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही लक्षात घ्या की मी फक्त खोबरं तेलामध्ये तळून घेतलेलं आहे, बाकीचा कांदा, टोमॅटो, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीरचे देठ जे घेतले हे कुठेही मी तेलामध्ये असं फ्राय करून घेतलेलं नाही किंवा परतून घेतलेलं नाही. थोडंसं दोन मिनटं हलकंसं परतून घेतलेलं आहे आणि पाणी घालून हे आपल्याला शिजवून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, ग्रेव्ही जी असते ना तिच्यातला कचवटपणा निघून जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रेव्हीला घट्टसरपणा येतो, ग्रेव्ही व्यवस्थित वाटली जाते आणि मिसळ जी असते ना ती खूप छान बनते. आता मसाला आपल्याला कोरडा इथे कोणता लागणार आहे, तर इथे मी मिसळ मसाला हा एक ते दोन चमचे एवढा मिसळ मसाला पुरेसा आहे. साधारणतः मी हे सात आठ लोकांसाठी ही मिसळ बनवते, त्या प्रमाणानुसार मी हे मसाले घेतलेले, लाल तिखट घेतलेले, मिक्स मसाला जो असतो आपला घरगुती तो घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, धने पावडर घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि मिसळ मसाला मी इथे घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला मस्त असा तडका द्यायचा आहे. दोन पळ्या मी इथे तेल घातलेलं आहे मोठं, जरासा तरी येण्यासाठी आपल्याला तेल जास्त घालायचं आहे. हलकंसं तेल गरम झालं की त्यामध्ये घेतलेला मसाला घालायचा आहे. तेल जास्त आपल्याला इथे गरम करायचं नाही, फक्त हलकंसं गरम करायचं आहे आणि मग त्यामध्ये घेतलेला मसाला घालून पळीभर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे मसाला जळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी आपण मिसळ बनवतो कटवरती जी तरी असते आणि कटला जो लाल कलर असतो त्या अशा पद्धतीने जर तुम्ही तडका दिला ना तरच तसा कलर येतो. त्यानंतर ना काय करायचं आपल्याला, केलेली ग्रेव्ही आपल्याला यामध्ये घालायची, कोथिंबीर घालून घेतलेली, व्यवस्थित मसाला हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून आपल्याला साधारणतः सात ते आठ तास वाफेवरती मसाला इथे चांगला तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचा. बघू शकतात मस्त तेल सुटलेलं आहे आणि इथे मसाल्याचा कलर बदलला गेलेला आहे, पूर्ण असा लाल कलर झालेला आहे मसाल्याचा. इथे याच पद्धतीने मसाला जर तुम्ही परतवून घेतला तेल सुटेपर्यंत मिसळ कधीच फेल जाणार नाही. वाफवलेली मटकी आपल्याला यामध्ये घालायची. आता इथे लक्षात ठेवा, मिसळचा जो कट असतो ना तो जास्त घट्ट नसतो, तो पातळ असतो, त्यामुळेच मिसळला तरी येते आणि मिसळचा कलरसुद्धा अगदी लालसर होतो. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी घालून घेतलेले, या पद्धतीने आपल्याला पातळ करायचे, कारण आपण त्यामध्ये फरसण घालतो त्यावेळेस फरसण सगळा रस्सा असा शोषून घेत असतो.
त्यामुळे मिसळचा कट या पद्धतीने पातळ, जास्तही पाण्यासारखा करायचा नाही पण घट्ट अजिबात करायचा नाही. चांगला दहा पंधरा मिनटं कट उकळून द्यायचा. एकदा पहिली उकळी आली की दुसऱ्या उकळीला काय करायचं, गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती कट पंधरा मिनटं म्हणलं तरी उकळता ठेवायचा. एकदम तरी छान येते. र कट जो असतो तो कलर मस्त येतो आणि जितका जास्त तुमचा कट उकळत राहील तितकी तुमची मिसळ चवदार लागते. मिसळचा कट सगळा मिसळ उकळण्यावरती, कट उकळत ठेवण्यावरती. मस्त अशी थाळी बनवून घेतलेली आहे. मस्त गरमागरम मिसळचा कट, लिंबू, कांदा आणि मस्त ताजे ताजे असे पाव घेतलेले. अशा पद्धतीने आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा घरी कोणी अचानक आला असेल तर पटकनी मटकी आपल्या घरात असेल तर अशी पटकनी मिसळ बनवायला काहीच हरकत नाही. तुम्हाला ही मिसळची रेसिपी कशी वाटली हे लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला नाश्त्याच्या कोणत्या पदार्थ तुम्हाला जास्त आवडतो तो सुद्धा नक्की कमेंट करून सांगा.